navratriत ghatasthapana कशी करावी? देवीच्या पुढे चौरंगावरती आपल्याला एका पाटीमध्ये अशी माती घ्यायची आहे. माती जवळजवळ सप्तमाती म्हणतात, पण आपल्याला जी माती अवेलेबल असेल आपण ती माती घ्यावी. त्यानंतर आपल्या त्याच्यात आपल्याला सप्तधान्य टाकायचे आहेत, म्हणजेच जवस, गहू, मूग, बाजरी आणि तीळ, हरभरा यासारखे सात धान्य तुम्हाला त्यात टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक कळस घ्यायचा आहे. स्टीलचा घेतला तर स्टीलचा घ्या किंवा मातीचा घेतला तरी चालेल. त्यात तुम्हाला पाणी भरून हळद कुंकू टाकायचे आहे. एक सुपारी, पैसा, एक नाणं आणि पाच नागलीची पानं आंब्याची किंवा पाच प्रकारची पाच झाडांची पाने टाकायची आहे. त्यात आंबा, वड, पिंपळ आणि उंबर असे पाच प्रकारची पाच झाडे किंवा पाच आंब्याची झाडे पाने जरी लावली तरी चालेल. त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळाचा उंबरठ भरायचा आहे, म्हणजेच नारळाला कुंकू आणि हळद लावायचा आहे आणि कळसाला एक लाल धागा हळद कुंडात बांधायचा आहे.